नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सांगलीत दोन पिस्तूल, जिवंत काडतुसं जप्त. तासगाव मणेराजुरी रस्त्यावरील चिंचणी फाटा इथं तासगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत एका संशयित तरुणाकडून दोन पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असा सुमारे 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सुजल रामचंद्र धनावडे, वय 20, राहणार मेढा, तालुका जावळी, जिल्हा सातारा याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस शिपाई सूरज जगदाळे यांना खास बातमीदाराकडून माहिती मिळाली होती, एक तरुण चिंचणी फाटा इथं पिस्तूल विक्रीसाठी येणार आहे. या माहितीची गांभीर्याने दखल घेत सहाय्यक निरीक्षक दीपक पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथकानं परिसरात सापळा रचला. घटनास्थळी एक तरुण संशयास्पद स्थितीत घुटमळताना पोलिसांना दिसला. त्याला पळून जाण्याची संधी न देता पथकानं शितापीनं ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्तूल आणि जिवंत काडतूस सापडलं. अधिक चौकशी केली असता त्याने आपलं नाव सुजल धनावडे असल्याचं सांगितलं. पोलिसांनी कसून तपास केला असता सुजलनं ही शस्त्रे मध्य प्रदेशातील सेंधवा येथील पल्लू सिंग नावाच्या व्यक्तीकडून विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. त्यापैकी एक पिस्तूल त्यानं आपल्या मेढा, जिल्हा सातारा येथील घरी लपवून ठेवला होता. पोलिसांनी तातडीनं सातारा जिल्ह्यात जाऊन दुसरं पिस्तूल हस्तगत केलं. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, अमित परीट, अमर सूर्यवंशी, सुरेश भोसले, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, सूरज जगदाळे, निलेश डोंगरे, अभिजित पाटील आणि अजय पाटील यांच्या पथकाने केली.